Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
तांब्याच्या ८ बंब चोरी प्रकरणी तीन आरोपी गजाआड. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई करत तांब्याचे ८ बंब चोरी करणाऱ्या तीन आरोपींना अटक केली आहे. यामध्ये एक विधिसंघर्षग्रस्त बालकाचाही समावेश आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली. संशयित आरोपी स्वप्नील आनंदा सोनाळे, वय 23, राहणार मसोबा माळवाडी, गोकुळ शिरगाव, राज शिवाजी धामणीकर, वय 19, राहणार रेणुका कॉलनी, उजळाईवाडी आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून चोरीस गेलेले एकूण 8 बंब, 80,000 रुपये आणि चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल 60,000 रुपये असा एकूण 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, प्रणव पाटील आणि महेंद्र कोरवी यांच्या पथकाने केली. पुढील तपास सुरू असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.